केरळमधल्या कुन्नूर जिल्ह्यातल्या केणी चिर्रा या गावातली घटना. आपल्या मुलाला मोबाईलचं व्यसन लागलंय, तो अतिवापर करतोय, या कारणास्तव आईनं मुलाला टोकलं आणि मुलानं आईवरच प्राणघातक हल्ला केला. घराच्या भिंतीवर तिचं डोकं जोरात आपटलं. हा हल्ला इतका जबरदस्त होता की त्यात आई मृत्युमुखी पडली. आईवर खरं तर आठवडाभर रुग्णालयात उपचार झाले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही, कारण झालेली दुखापत इतकी जबरदस्त होती की ती वाचू शकली नाही. मोबाईलवरून मुलं हिंसक का बनत चालली आहेत हे जाणून घेऊया आजच्या सायबर वीकलीमध्ये. कुन्नूरमध्ये जी घटना घडली ती अपवादात्मक नाही, म्हणजे प्रत्येक वेळी इतकी टोकाची हिंसा घडते असं नाही, पण मोबाईलवरून शाब्दिक हल्ले आणि थोडे बहुत प्रमाणात आईवडिलांशी मारामारी, रागवारागवी, फोन बाजूला ठेव असं म्हटलं की चिडचिड, आदळआपट हे प्रकार घराघरात सुरू झालेले आहेत. बऱ्याच घरातून शारीरिक मारामारी दोन्ही बाजूनी होते. मोबाईल वापरू नकोस म्हणून मुलांना 4 वेळा सांगितलं आणि तरीही त्यांनी ऐकलं नाही तर पालक मुलांवर सर्रास हात उगारतात. पॉर्न क्लिप बघताना मुलं दिसली तर मारहाण करतात, ही वस्तुस्थिती आहे. आता उलटही वार व्हायला लागले आहेत. आईबाबांनी मोबाईल बाजूला ठेव असं नुसतं म्हटलं तरी मुलं कावतात, चिडतात, धुसफुसतात आणि रागवारागवी संताप करायला सुरुवात करतात. आणि ह्या सगळ्याचंच पुढचं पाऊल असतं मारहाण. मुलं आणि पालक यांच्यातल्या विसंवादाचं, खरं तर भांडणाचं कारण मोबाईल होऊ बघतंय, त्यामुळेच वेळीच सावध व्हायला हवं. यात पालक चुकतात की मुलं चुकतात हा विचार करण्यापेक्षा पालक आणि मुलं यांचं मिळून जे कुटुंब बनलेलं आहे त्यात विसंवादाचे मुद्दे अनेक आहेत हे मान्य केलं पाहिजे. जनरेशन गॅप असणं वेगळं आणि विसंवादाचं कारण मोबाईल असणं वेगळं. अगदी खाण्यापिण्याच्या सवयींपासून कपडे कसे घालायचे, डेटिंग करायचं का नाही, कधी करायचं, काय बघायचं, काय ऐकायचं, लैंगिक अग्रक्रम काय पाहिजेत, अगणित मुद्दे आहेत ज्यामध्ये पालक आणि मुलं यांच्यात कॉमन ग्राउंडच नाहीये. म्हणजे पालक आणि मुलं यांच्यात समान गोष्टी फार कमी उरलेल्या आहेत. म्हणजे बघा, या आधीच्या पिढ्यांमध्ये घरात सगळ्यांच्यात मिळून एकच टीव्ही किंवा रेडिओ होता. त्यामुळे एकमेकांच्या सिरियल्स आवडो न आवडो माणसं एकत्र बसून ते बघत होती.
सिनेमे, नाटकं, पुस्तकं, गाणी सगळ्यामध्ये पालक आणि मुलं यांच्यात प्रचंड दरी नव्हती. एकमेकांच्या जगात काय सुरू आहे याचा पत्ताच नाही अशी परिस्थिती कधीही नव्हती. पण मोबाईल आणि त्यात इंटरनेट आल्यानंतर एक प्रकारचं एकलकोंडेपण ही माध्यमं सोबत घेऊन आली आहे. मनोरंजनापासून रेसिपीपर्यंत आणि डेटिंगपासून अध्यात्मापर्यंत सगळ्या गोष्टी ज्याच्या त्याच्या मोबाईलच्या ब्लॅक स्क्रीनमध्ये घडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे घरात 4 काय 6 माणसं असली तरीही त्यांच्यात समान धागा अनेकदा नसतो. तो असायला पाहिजे, त्यासाठी विशेष मेहनत घेतली पाहिजे हा कसलाच विचार दिसत नाही. मुलं के-पॉप ऐकतात, gaming करतात म्हणून आरडाओरडा करणाऱ्या पालकांनी कधी के-पॉपची गाणी ऐकून बघण्याचा प्रयत्न केलाय का? ती आपल्याला आवडायला पाहिजेत असं मुळीच नाहीये, पण तुझ्या जगाची मला ओळख करून दे हा मेसेज त्यातून आपोआप मुलांपर्यंत पोचतो आणि मग तेही पालकांच्या जगात डोकवायला तयार होतात. पिढ्यांमध्ये कॉमन ग्राउंड म्हणजेच समान जमीन अशीच तयार होत असते. पण पालकही मुलांइतकेच मोबाईलमध्ये अडकलेले आहेत. त्यांनाही त्यांच्या व्हॉट्सअप गप्पा सोडवत नाहीत. त्यांच्या सिरियल्सचे एपिसोड बाजूला ठेवून पोरं काय सांगू बघतायत हे ऐकायला त्यांच्याकडे फुरसत नाही. शिवाय सतत हातात फोन हवा ही सवयही पालकांकडूनच बऱ्याचदा मुलांपर्यंत पोचते. लहानपणी जेवावं म्हणून डोळ्यासमोर ठेवलेला मोबाईल कधी त्या मुलांच्या आयुष्याचा अविभाज्य घटक बनतो हे ना पालकांच्या लक्षात येतं ना मुलांच्या. गोष्टी हाताबाहेर जायला लागल्या की अनेकदा पालक जागे होतात, पण तोवर उशीर झालेला असतो. अनेकदा मुलं मोबाईलच्या डिपेंडन्सीमधून व्यसनाकडे वळतात. कुठलंही व्यसन करणाऱ्या माणसाला तू व्यसन करू नकोस असं म्हटलं की तो आक्रमक होतो, त्याला ते आवडत नाही. त्याच्या व्यसनाच्या गोष्टी काढून घेतल्या की तो चिडतो, अंगावर धावून येतो, रागवारागवी करायला लागतो. कारण तेव्हा मेंदू फक्त आणि फक्त व्यसनाचा विचार करत असतो. तेच काहीसं मुलांच्या बाबतीत घडतं. त्यांना त्यांचं जग मोबाईल वाटायला लागतं. मोबाईल नसेल तर आपलं आयुष्यच अडकून पडेल, काही घडूच शकणार नाही, काही मजाच येणार नाही, असं काहीतरी त्यांना वाटायला लागतं, त्यांची धारणा होऊन बसते. आणि मग मोबाईलबद्दल कुणीही काहीही म्हटलं की मुलं चिडतात, रागावतात. याविषयी अधिक तपशिलाने मी चर्चा केली आहे समुपदेशक गौरी जानवेकर हिच्याशी. बघूया ती काय सांगते.
तर हे जे अग्रेशन आहे मोबाईलला घेऊन किंवा gaming ला घेऊन, की बाजूला ठेवा गॅजेट असं म्हटलं की मुलं चिडतात, रागावतात आणि एका केसमध्ये त्या मुलांनी आईला इतकी मारहाण केली की हॉस्पिटलमध्ये ती बाई गेली. सो हे अग्रेशन कुठून येतं?
हं.
आणि मला दोन प्रश्न आहेत, मी सलग तुला प्रश्न विचारते हवं तर. मला दोन तीन मुद्दे माझ्या डोक्यामध्ये होते.
हो.
पहिला म्हणजे हे अग्रेशन इतकं तीव्र का होताना दिसतंय तुला?
मला दोन याच्यामध्ये फरक करावा असं वाटतं, दोन गोष्टींमध्ये. एखादी गोष्ट नाही म्हटल्यानंतर टॉलरन्स कमी होणं आणि टॉलरन्स कमी असल्यामुळे अग्रेशन होणं, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा व्यसनाचा आहे. आणि व्यसन जेव्हा असतं त्यावेळेला मेंदू खूप वेगळ्या पद्धतीने काम करतो. तर तू जे आता उदाहरण दिलं ज्याच्यात आईचं डोकं आपटलं आणि ती गेली, हे खूप टोकाचं उदाहरण आहे. हे फक्त टॉलरन्सचा मुद्दा नाहीये. जेव्हा मुलांना सगळं पाहिजे तेव्हा लगेचच हवं, म्हणजे काय हवं असतं तेव्हा लगेच मिळतं, थोडासा वेळ थांबणं त्यांना माहिती नसतं, नाही कधी ऐकलेलं नसतं, तेव्हा त्यांची चिडचिड होते. म्हणजे <clears throat> बोललं आणि गोष्टी मिळाल्या तर मग आता आम्ही का तुमच्या मनासारखं करू, आता आम्ही का म्हणून मोबाईल ठेवू, तुम्ही आम्हाला का सांगताय मोबाईल नाही वापरायचा, तुम्ही का ठरवताय आम्ही गेम नाही खेळायचा. हा मुद्दा टॉलरन्स आहे. त्याच्यामध्ये मुलांची चिडचिड होणं, भांडणं होणं, कटकट होणं, अशा गोष्टी होतात. तर तिथे नाही ऐकण्याचा टॉलरन्स नसणं हे एक कारण म्हणू शकतो. पण मला याच्यातलं दुसरं गंभीर कारण असं वाटतं तो म्हणजे व्यसनाचा भाग. म्हणजे आवड, सवय आणि व्यसन ह्या तीन पातळ्या आहेत माणसाच्या, की ज्याच्यात मेंदूची डिपेंडन्सी वाढत जाते.
बरोबर.
म्हणजे मला कधी कधी गेम खेळायची आवड आहे, मी खूप दमले की कधीतरी खेळते, म्हणजे वन्स इन अ वीक किंवा वन्स इन अ मंथ, ही झाली आवड. मला रोज किंवा वीकेंडला सवय आहे, म्हणजे मला वीकेंडला गेम नाही खेळलं तर मला बेचैन होतं, ही झाली सवय. आणि मग त्याच्यात मित्रांमध्ये ते स्थान असणं, मित्रांशी गप्पा मारणं, त्यांच्यामध्ये स्ट्रॅटेजी खेळणं आणि कुठलीतरी एक लेवल गाठणं. तर आयडेंटिटीचा मुद्दाही होतो आणि व्यसनाचा मुद्दाही होतो. जोपर्यंत आयडेंटिटीचा मुद्दा आहे तोपर्यंत न्यूनगंड, ग्रुपमधनं बाहेर पडण्याची भीती हे एक कारण असू शकतं. पण आधी मी व्यसनाचा मुद्दा पूर्ण करते आणि मग याला येते. तर मी आवडीचा मुद्दा म्हटलं, सवयीचा म्हटलं. व्यसन कधी म्हणायचं? जिथे विड्रॉल सिम्पटम्स यायला लागतात, जिथे बेचैनी व्हायला लागते. आणि व्हिडिओ गेम्स किंवा मोबाईल गेममध्ये ती क्षमता आहे की लोकांना विड्रॉल सिम्पटम्स येऊ शकतात. त्याचं कारण आहे कुठलीही आपण एक लेवल पूर्ण केली की आपल्या मेंदूमध्ये डोपामाइन स्त्रवतो, काहीतरी आपण भारी केलं असं वाटतं आणि मग त्याची डिपेंडन्सी व्हायला लागते. छान कशाने वाटेल? उदाहरणार्थ काही लोकांना रोज चहा प्यायची सवय असते संध्याकाळी. अचानक एक दिवस त्यांना म्हटलं चहा प्यायचा नाही हं, की त्यांची जी काही चिडचिड होते ती त्यामध्ये कमी प्रमाणात होते.
हं.
मुलांची कितीतरी जास्त प्रमाणात होते. त्याच्यामध्ये वय हा फॅक्टर आहे, व्यसन हा फॅक्टर आहे आणि विड्रॉल सिम्पटम्स मॅनेज करता न येणं हा तिसरा फॅक्टर आहे.
बरोबर.
तर हे मुख्य कारण असतं की विड्रॉल सिम्प्टम्स माणसांना यायला लागतात आणि माणसं इतक्या टोकाला जाऊ शकतात.
हे बरोबर आहे, पण बऱ्याच पालकांना हे समजत नाही की आपलं मूल हे gaming च्या व्यसनात अडकलेलं आहे किंवा त्याला इंटरनेट ॲडिक्शन आहे. म्हणजे मला सुद्धा काम करताना हे जाणवतं की दिसत असतं की हे मूल इंटरनेट ॲडिक्ट झालेलं आहे किंवा gaming ॲडिक्शनच्या दिशेने सुरू आहे, इतक्या तीव्र प्रमाणातली डिपेंडन्सी आहे. पण पालकांना अनेकदा हे लक्षात येत नाही. तर तू काही अशा साइन्स सांगू शकशील का किंवा लक्षणं सांगू शकशील का की ज्याच्यातनं पालक हे चटकन समजू शकतात की आपलं मूल इंटरनेट किंवा gaming किंवा पॉर्न ॲडिक्ट होतंय आणि त्याच्यामुळे तो मोबाईल सोडायला तयार नाही?
कुठल्याही व्यसनासारखेच याचे लक्षण असतात. एक तर इंटेन्सिटी, फ्रिक्वेन्सी आणि ड्युरेशन हे तीन गोष्टी वाढत वाढत जातात. म्हणजे सुरुवातीला जर अर्धा तास मोबाईलवरती असेल मूल तर मग 1 तास, मग 1.5 तास, मग 2 तास असं ते वाढत जातं. त्याच्या प्रोडक्टिव्हिटीवरती परिणाम होतो. म्हणजे अभ्यास करणं, खेळणं, कुठलीही कामं करणं हे कमी कमी होत जातं आणि गेमचा वेळ वाढत जातो. मूल एकटं एकटं राहायला लागतं, मित्रांमध्ये जात नाही. म्हणजे जो काही संपर्क असतो तो ऑनलाईनच होतो, प्रत्यक्ष संपर्क होत नाही. भूक कमी व्हायला लागते, जेवणाकडे लक्ष नाही लागत, झोप डिस्टर्ब होते. तर ही कुठल्याही व्यसनामध्ये जे काही मानसिक आणि शारीरिक परिणाम होतात तेच याच्यामध्ये होतात. आणि ते सबस्टन्सच आपण म्हणतो, म्हणजे ती जे ज्याच्यावरती डिपेंडन्सी आहे ते काढून टाकलं की चिडचिड व्हायला लागते. मुलं संतापतात, ओरडायला लागतात, किंचाळायला लागतात, धमक्या द्यायला लागतात. तर हे सगळं हळूहळू वाढत जातं. एक दिवस मोबाईल हातात दिला आणि सगळे सिम्प्टम्स सुरू झाले असं होत नाही. तर किमान 2 ते 3 वर्ष त्याच्यामध्ये जाऊ शकतात.
शेवटचा प्रश्न तुला, की पालक किंवा शिक्षक, कारण शिक्षक सुद्धा ह्या तक्रारी घेऊन येताना दिसतात की मुलं अजिबात ऐकत नाहीत आणि मोबाईलला घेऊन खूप अग्रेसिव्ह असतात. तर अशी जर मुलं कुठल्या पालकांची असतील किंवा शिक्षकांना अशी मुलं आयडेंटिफाय झाली, तर त्यांनी काय करावं आणि काय करू नये? म्हणजे त्या मुलाला त्याच्यातनं बाहेर काढण्यासाठी काय केलं पाहिजे आणि त्यांच्या बिहेवियरमध्ये काय असता कामा नये की जेणेकरून त्या मुलाला कुठेतरी त्याचं इरिटेशन वाढेल किंवा, कारण अशा पण घटना ऐकतो बघ आपण की आई वडिलांनी सांगितलं मोबाईल बाजूला ठेव आणि मुलांनी आत्महत्याच केली, तर ते इतकं सरळ नसतं, त्याच्यामध्ये बरंच काही घडलेलं असतं. तर ते घडू नये आणि ते मूल आत्महत्येपर्यंत पोहोचू नये किंवा अग्रेसिव्ह होऊ नये याच्यासाठी काय पद्धतीचं वर्तन असायला पाहिजे आणि अशा वेळेला पालक शिक्षकांनी काय केलं पाहिजे?
मला ह्याच्यामध्ये मूल कुठल्या पातळीला आहे त्याच्यानुसार स्ट्रॅटेजी बदलली पाहिजे असं वाटतं. म्हणजे सुरुवातीलाच मोबाईल देताना काही नियम ठरवलेले आहेत का? वेळेची बंधनं आहेत का? आणि ती बंधनं पालक किती काटेकोरपणे पाळतात? उदाहरणार्थ, रोज संध्याकाळी अर्धा तास तुला मोबाईल मिळेल.
असं म्हटल्यानंतर अर्ध्या तासाने तो ठेवला जातोय का? का काही दिवस दुर्लक्ष केलं जातंय? मग 5 मिनिट, 10 मिनिट असं करून कटकटी व्हायला लागतात. मग नको कटकटी असं म्हणून ठीक आहे घेऊन टाकते मोबाईल. असं असतं. तर सुरुवातीला मोबाईल देताना काही नियम ठेवलेत का? आणि त्या नियमांमध्ये पालक किती काटेकोर आहेत? यानी खूप फरक पडतो.
हो.
त्यांनी एक शिस्त लागते मोबाईल वापरण्याची. ती स्टेज जर ऑलरेडी गेलेली असेल तर आधी मुलाला फीडबॅक देणं की तुझं असं होतंय, तुझी सवय खूप वाढत चाललेली आहे आणि सवयीच्या पातळीला मूल असेल तर आपण आधीच काहीतरी केलं पाहिजे हे ठरवणं. म्हणजे काय की तुला आता खूप तू 3-3 4-4 तास मोबाईल वापरायला लागली आहेस, आपल्याला आता हा वेळ कमी करायला पाहिजे. तू सांग की आपण कसा कमी करू, आपण दोघं मिळून तिघं मिळून घरातले ते करूयात. तर तो ग्रुप वर्क झाला पाहिजे. सतत मुलालाच कटकट करून की तू कशी मोबाईल वापरतीये किंवा वापरतोय ना तो कमी केला पाहिजे असं न करता ते टीम वर्क होऊन ते बिहेवियर कमी करण्यासाठी कसा बदल होईल याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. जर व्यसनाच्या पातळीला गेला असेल तेव्हा मात्र उपचारांची गरज असते. कधी कधी औषध उपचार सुद्धा करावे लागतात, कारण अचानक ते काढून घेतल्यानंतर मेंदूमध्ये जे काही एक पॅटर्न सेट झालेला असतो तो डिस्टर्ब होतो. तर तिथे उपचारांची गरज असते, औषध उपचारांचीही गरज असते. तर मूल व्यसनाच्या पातळीला गेलं तर त्याच्याकडनं मोबाईल हिसकावून घेणं आणि तो न देणं असं न करता तज्ञांची मदत घेतली पाहिजे. मला खूपदा असं दिसतं की तो मोबाईल हा खूप गोष्टी करून घेण्याचं माध्यम म्हणून वापरला जातो. म्हणजे अभ्यास कर तर मोबाईल घे, नातेवाईकांकडे ये तर मोबाईल, असा नाही वागला तर मोबाईल काढेल. हे खूप ब्लॅकमेलिंगचं साधन वापरलं जातं. मला असं असं खूप छोटं उदाहरण वाटतं की ज्या पालकांना चहाची रोजची सवय आहे, त्यांनी थोडं विचार करून बघावं की त्यांना जर असं केलं की हे काम कर तर चहा मिळेल, नाहीतर चहा काढून टाकला, असं केलं तर ते किती ह्युमिलिएटिंग आहे आणि किती त्या माणसाला आपण एकूण अस्वस्थता त्याची वाढवतो. तर या धमक्या देण्याच्या, ब्लॅकमेलिंगच्या, मॅनिप्युलेशनच्या स्ट्रॅटेजीज न वापरता त्याला समस्या म्हणून बघणं आणि उपचार देणं हे गरजेचं आहे.
पण अगं असं म्हणजे मी हा प्रश्न मुद्दामून विचारते कारण हा बऱ्याच पालकांच्या मनात येणार आहे की आपल्या मुलाला मोबाईलचं व्यसन आहे हे मुळात स्वीकारणंच पालकांसाठी अनेकदा खूप कठीण असतं आणि त्याच्या पुढे जाऊन काउन्सिलरची किंवा मानसोपचार तज्ञांची मदत घेणं हा तर आणखीन पुढचा भाग आहे. तर तू पालकांना काय सांगशील की हे जे हेजिटेशन असतं पर्टिक्युलरली की व्यसन आहे माझ्या मुलाला मोबाईलचं, तर मी हे मान्य करणं याच्यातच पालकांना खूप अडथळा असतो अनेकदा. तर हे मान्य करण्याच्या टप्प्यापर्यंत आपल्याला पालकांना कसं आणता येईल?
म्हणजे आपल्याला दिसतं की मी जी लक्षणं सांगितली ती एक तर दिसतात का हे बघितलं पाहिजे, आणि जर आपण आत्ता नाही केलं तर पुढे जाऊन याचं प्रमाण खूप वाढणार आहे आणि आपण मुलाच्या नुकसानीमध्ये त्याचा सहभाग आपला आहे असं आपण म्हणूयात. तर पहिला प्रश्न विचारला पाहिजे की आपल्याला उपचारांमध्ये सहभागी व्हायचंय का त्याचं नुकसान होण्यामध्ये सहभागी व्हायचंय.
हा आणि सिम्पटम्स जर दिसत असतील तर जितक्या लवकर सुरू करू तितक्या लवकर त्यातनं बाहेर पडू शकतं. नाही तर मी बघते की मुलांची वर्षानुवर्ष वाया चाललेली आहेत, जी व्यसनांमध्ये अडकली आहेत. माझ्या ओळखीची काही मुलं अशी आहेत की ज्यांना रिहॅबिलिटेशन सेंटरला ठेवायला लागलेलं आहे मोबाईलच्या व्यसनामुळे. तर हे नंतर खूप अवघड होत जातं आणि याचा आयुष्याच्या सगळ्या काय आपण म्हणूयात सगळ्या भागांवरती परिणाम व्हायला लागतो. म्हणजे नातेसंबंध असतील, करिअर असेल, शारीरिक नुकसान असेल, सगळ्यावरती मुलांचा परिणाम व्हायला लागतो. ते आपल्याला चालणार आहे का हा प्रश्न विचारा. आणि मुळातच जे लोक उपचार देतात ते पूर्णपणे कॉन्फिडेन्शियलिटी पाळतात. त्याचा कुठेही उच्चार होत नाही, कोणाला सांगितलं जात नाही, पूर्णपणे गुप्तता असते त्याच्यामध्ये. तर पालकांनी हे मनात ठेवू नये की आपण उपचारांसाठी नेलो तर त्याची चर्चा होईल का आपल्या मुलाबद्दलची, तसं होत नाही. हे मुलांना जरूर सांगायला आवडेल.
Thank you so much. महत्वाची माहिती आणि अगदी थोड्या वेळामध्ये तू दिलीस. मला खात्री आहे की जे हा व्हिडिओ बघतायत त्यांना नक्कीच ह्या सगळ्या माहितीचा खूप उपयोग होईल. आणि ज्या मुलांचे पालक अशा द्विधा मनस्थितीत आहेत की मुलांना मोबाईलशी संदर्भात काउन्सिलरकडे घेऊन जाऊ का नको आणि त्यांना कुठल्या पद्धतीची मदत देऊ का नको, तर त्यांनी कुठलंही हेजिटेशन बाळगू नये हे मी इथे व्हिडिओच्या निमित्ताने जरूर सांगू इच्छिते की जरूर तुम्ही मदत घ्या, कारण गौरी म्हणाली तसं जेवढी लवकर मदत घ्याल तेवढं तुमचं मूल त्याचं सुंदर आयुष्य जगण्यासाठी तयार होऊ शकतं.
मोबाईलमुळे घराघरात भांडणं होऊ नयेत असं वाटत असेल तर ह्या 6 गोष्टी ज्या मी आता तुम्हाला सांगणार आहे त्या नक्की लक्षात ठेवा. पहिली, पालकांनी न चिडता, न रागावता, मुलांच्या अंगावर हात न उगारता त्यांच्याशी शांतपणे मोबाईलच्या अतिवापरापासून निर्माण होणाऱ्या धोक्यांविषयी बोललं पाहिजे. 2, गरज वाटली तर समुपदेशकांची मदत घेतली पाहिजे. 3, आपल्याकडे टीनेजर नैराश्याची मोठी समस्या आहे. अनेकदा कारण मोबाईल होतं पण मूळ भलतंच असतं. आपलं मूल नैराश्याशी झुंजत नाहीये ना हे बघितलं पाहिजे. 4, लहानपणापासून मोबाईलची सवय टाळा. जेवताना मोबाईल दाखवत जेवण भरवणं ही अत्यंत चुकीची पद्धत आहे, ती टाळलीच पाहिजे. 5, पालक आणि मुलांमध्ये समान विषय अधिकाधिक कसे निर्माण होतील याकडे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि 6वा, स्वतःचा मोबाईलचा वापर सीमित केला पाहिजे. मुलं पालकांचं बघूनच अनेक सवयी उचलत असतात. त्यामुळे पालक स्वतः दिवस रात्र जर मोबाईलमध्ये अडकलेले असतील आणि मुलांच्या मोबाईलवरनं ते त्यांच्याशी बोलत असतील किंवा त्यांना रागवत असतील तर त्याचा उपयोग होणार नाही. कुटुंब म्हणून आपली टीम मोबाईलमुळे डिस्टर्ब होणार नाही याची काळजी प्रत्येकानं घेणं आवश्यक आहे. या संदर्भात जर तुम्हाला समुपदेशन आवश्यक वाटत असेल, हे सगळं नक्की कसं करायचं हे समजून घ्यायचं असेल तर तुम्ही cybermaitraला 9307474960 या नंबरवरती संपर्क करू शकता. आणि हो, हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा.